सावन का महिना पवन करे शोर, सुनील दत्त आणि नूतन यांच्यावर चित्रित मिलन चित्रपटातल्या गाण्याचे बोल तर असे आहेत. मग व्हिडिओच्या टायटलमध्ये हे मटण करे शोर कुठून आलं असं तुम्ही म्हणाल. आत्ता तर श्रावण महिना पण सुरू नाहीये, पण जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही देशाची निवडणूक सुरू असताना प्रचारामध्ये मात्र सत्ताधारी पक्षाचे नेते याच मुद्द्यावर विरोधकांवर टीका करतायत. मटण, मासे, मुघल हे प्रचाराचे मुद्दे बनलेले आहेत. खरं तर महागाईचा पण असतो, मणिपूरचा पण असतो, पण या मुद्द्यांवर पंतप्रधान बोलत नाहीत. त्याऐवजी मटण हा निवडणुकीचा मुद्दा बनलेला आहे. विश्वास ठेवा, आपण 2024 मध्ये आहोत. देशाच्या स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली आहेत आणि निवडणुकीमध्ये कोण कधी मटण खातंय, कसं मासे खातानाचा व्हिडिओ दाखवतंय यावरून टीका सुरू आहे आणि ही टीका थेट पंतप्रधान करतायत. काय आहे हा सगळा विषय, त्याची सुरुवात कशी झाली ते आधी आपण बघूयात. 9 एप्रिलला ज्या दिवशी आपल्याकडं गुढीपाडवा असतो त्याच दिवशी चैत्र नवरात्रीची सुरुवात होते. तर याच दिवशी सकाळी 11 वाजून 36 मिनिटांनी बिहारचे माजी उपमुख्यमंत्री, राष्ट्रीय जनता दलाचे नेते आणि लालू यादव यांचे पुत्र Tejaswi Yadav यांनी एक व्हिडिओ ट्विटरवरती टाकला. प्रचाराच्या धावपळीमध्ये आपलं शेड्यूल कसं आहे हे सांगण्यासाठी आपण काय खातोय, कसा प्रचार चालू आहे या हेतूने त्यांनी तो टाकला.
तरह कि हम लोग अभी मुकेश सहनी जी के साथ हैं और पूरा दिन भर हम लोग प्रचार किए हैं और प्रचार करने के बाद हम लोगों को ये 10-15 मिनट मिला है जो हम लोग लंच कर सके। तो आज मुकेश जी जो है खाना लाए हैं, लंच में मछली लाए हैं और बहुत ही स्वादिष्ट मछली है, एक कांटे का मछली है, साथ में रोटी है, नमक है, प्याज है और हरी मिर्ची है। तो यही मौका मिलता है जब हम लोग जो है 10-15 मिनट का खाना जो है खा सके और पूरे दिन भर से हम लोग प्रचार में लगे रहते हैं।
झालं. या व्हिडिओमध्ये Tejaswi Yadav यांच्या हातामध्ये मासे दिसले. चैत्र नवरात्रीच्या दरम्यान एक विरोधी पक्षाचा नेता मासे खातोय म्हटल्यावर तो राष्ट्रीय मुद्दा बनला. खरं तर Tejaswi Yadav यांनी त्याच ट्विटमध्ये तारीखही मेन्शन केलेली होती, 8 तारखेचा व्हिडिओ आहे म्हणून. तोपर्यंत चैत्र नवरात्र सुरू झालेली नव्हती, पण याच मुद्द्यावरून भाजपने राळ उडवायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये स्थानिक नेते गिरिराज सिंग तर सोडा, खुद्द पंतप्रधानांनी देखील सहभाग घेतला. असे मासे खाऊन व्हिडिओ करणं ही मुघलांची मानसिकता आहे, इथपर्यंत त्यांनी तर्क जोडला. खरं तर गेल्या 10 वर्षांपासून भाजपची देशात सत्ता आहे, पण प्रचारासाठी त्यांनी कामाच्या मुद्द्याऐवजी हा मुद्दा त्यांना महत्त्वाचा वाटला. मुस्लिम अँगल, मुघल अँगल कुठेतरी आलाच पाहिजे. हिंदू मुस्लिम केल्याशिवाय लोक आपले खरे प्रश्न, खऱ्या समस्या कशा विसरतील, नाही का?
ये लोग सावन में एक सजायाफ्ता, जो सजा कोर्ट ने जिसको सजा की है, जो जमानत पर है, ऐसे एक मुजरिम के घर जाके सावन के महीने में मटन बनाने का मौज ले रहे हैं. इतना ही नहीं, उसका वीडियो बना करके देश के लोगों को चिढ़ाने का काम करते हैं. कानून किसी को भी कुछ भी खाने से नहीं रोकता है और न ही मोदी रोकता है. सभी को स्वतंत्रता है कि जब मन करे वेज खाए या नॉन वेज खाए, लेकिन इन लोगों की मंशा दूसरी होती है. नवरात्र के दिनों में अपना नॉनवेज खाना, आप किस मंशा से वीडियो दिखा दिखा करके लोगों की भावनाओं को चोट पहुंचा करके किसको खुश करने का खेल कर रहे हो? मैं जानता हूं, मैं जब आज ये बोल रहा हूं उसके बाद ये लोग पूरा गोला बारूद लेकर गालियों की बौछार मुझ पर चलाएंगे, मेरे पीछे पड़ जाएंगे. लेकिन जब बात बर्दाश्त से बाहर हो जाती है तो लोकतंत्र में मेरा दायित्व बनता है, मैं देश को सही चीजों का सही पहलू बताऊं और वो मेरा कर्तव्य पूरा कर रहा हूं.
Tejaswi Yadav मासे खातानाचा व्हिडिओ टाकतायत नवरात्रीमध्ये म्हणून ते मुघली मानसिकतेचे आहेत. आणि इथं ज्या श्रावणातल्या मटणाचा उल्लेख पंतप्रधान मोदींनी केला तो राहुल गांधींच्या बद्दलचा आहे. 2 सप्टेंबर 2023 मध्ये राहुल गांधी लालू यादवांच्या घरी गेले तेव्हा बिहारच्या चंपारण भागातलं एक खास मटण, तेही लालू यादव यांच्या रेसिपीनं बनवल्याचा व्हिडिओ त्यांनी टाकलेला होता. बाय the way, हे चंपारण मटण खूप टेस्टी असतं. बिहारमध्ये 2-3 वेळा जाण्याचा मला योग आला तेव्हा हे मटण टेस्ट केलेलं होतं. तुम्ही पण नॉनव्हेज प्रेमी असाल तर ते नक्की ट्राय करा. तुमच्यापैकी आधी कुणी ते टेस्ट केलं असेल तर कमेंट्समध्ये तुमचा तो अनुभव नक्की कळवायला विसरू नका. आणि जे भाजपचे मतदार आहेत, मोदी समर्थक आहेत, कट्टर समर्थक आहेत आणि मटण शौकीन पण आहेत, त्यांनी श्रावण नसताना, नवरात्र नसताना खाल्लं तरी चालेल. खाण्याच्या बाबतीत तरी आपण सगळे मतभेद किमान बाजूला ठेवलेच पाहिजे.
मटणाचे शौकीन असणाऱ्यांपैकी सुद्धा काही लोक श्रावण पाळत असतील, काही वार पाळत असतील, पण याही दिवसामध्ये मटण खाणारे लोक असतातच आणि ते देखील हिंदूच असतात. त्यामुळं केवळ अशा दिवसामध्ये कुणीतरी मटण खाण्याचा व्हिडिओ टाकल्यामुळं लगेच तो मुघली मानसिकतेचा कसा काय ठरू शकतो? मध्ययुगीन मानसिकता जी आपण म्हणतो ती नेमकी कुठली म्हटली पाहिजे? इलेक्टोरल बॉन्ड्स, GST, नोटबंदी, महिलांमधली ॲनिमियाची समस्या, युवकांमधली बेरोजगारी हे प्रश्न लोकांच्या कामाचे आहेत. त्याच्यावर न बोलता अशा मुद्द्यावरून ध्रुवीकरणाचा प्रयत्न करत राहणं ही पण एक मध्ययुगीन मानसिकता नाहीये का? आणि सगळ्यात कमाल म्हणजे देशातल्या मीडियाला सुद्धा मटण, मासे आणि मुघल हेच प्रश्न महत्त्वाचे वाटतायत. रोजगार, महागाई हे शब्द टीव्ही स्क्रीनवरून गायब आहेत, पण अशा मुद्द्यावरून लोकांचं लक्ष वळवण्यासाठी याच मुद्द्यांवर नॅशनल डिबेट होतीये. म्हणजे हुशारी बघा, पब्लिक का सवाल असा दावा करत डिबेट घडवली जाते, जणू लोकांना याच समस्याबद्दल सगळं पडलेलं आहे.
कि क्या वोट बैंक के तुष्टिकरण के लिए राहुल गांधी, Tejaswi Yadav जैसे नेता हिंदुओं को चिढ़ा रहे हैं? जैसे मुगलों ने तोड़े मंदिर, वैसे नवरात्रि में मछली वीडियो का मतलब क्या है? सवाल पब्लिक का आज यही है.
आता अशाच लोकांना उत्तर देण्यासाठी मग Tejaswi Yadav यांनी दुसऱ्या दिवशी ट्विटरवरती प्रचाराच्या दरम्यान ऑरेंज म्हणजे संत्री खातानाचा व्हिडिओ टाकला आणि सांगितलं की आता संत्री खातोय म्हणून याच्या भगव्या रंगावरून पण आमच्यावरती टीका करू नका म्हणजे झालं.
आज ऑरेंज संतरा खा रहे हैं और आज भी मुझे लगता है कि भाजपा वाले को पेट में तकलीफ होगा कि हम ऑरेंज क्यों खा रहे हैं. इसको भी वो लोग धर्म से जोड़ देंगे. आप बताइए कि हम लोग ना खाए ना पिए, वो लोग चाहता कि हमेशा गरीब पिछड़ा मल्लाह का बेटा तो पिछड़ा का बेटा नमक रोटी खाए और हम लोग अच्छा तो खाए नहीं. एक तो समय नहीं मिल रहा कि इतना प्रचार करते हैं, यही समय मिलता है कि वापसी के समय में कुछ खा पी ले ताकि शरीर में शक्ति रहे. और ऐसे लोगों से हम लोग लड़ना है, बड़ी शक्ति से लड़ना है, सामाजिक न्याय को मजबूत करना है. हमें लगता है कि ऑरेंज के लिए भी लोग कहेंगे कि भाई हमारा भगवा कलर है. अरे भाई तुम्हारा नहीं हमारा भी कलर है, लेकिन खाने का चीजें तो खाएंगे ही ना. तो मुझे लगता है भाई मिर्ची ना लगे, आप खाने पीने का चीजें खाएंगे, आपको ज्यादा तकलीफ मत लीजिए.
2014मध्ये पंतप्रधान बनण्याच्या आधी मोदी Congress च्या मांस निर्यात धोरणावरती टीका करत होते. हरित क्रांती, धवल क्रांती झाली, पण त्याचे फायदे कसे पोहोचतील लोकांपर्यंत याच्यावर लक्ष केंद्रित करणं Congress नं सोडून दिलंय. देशामध्ये पिंक रिव्होल्युशनची भीती वाटतीये. आता ही पिंक रिव्होल्युशन म्हणजे काय, तर मांसाचा कलर पिंक असतो, गुलाबी असतो आणि अशा मांस निर्यात दरांना सबसिडी दिली जाते अशी टीका मोदी त्यावेळी करत होते. काय त्यांनी नेमकं म्हटलेलं होतं त्यावेळी ट्विटमध्ये, ते आपण जुनं ट्विट बघूया. लोकांना नॉनव्हेज खायला आवडतं, पण पिंक रिव्होल्युशनमुळे आणि मांस निर्यात धोरणामुळं भारतातल्या लोकांना मटण महाग मिळतं असं त्यावेळी पंतप्रधान मोदी भाषणामध्ये म्हणालेले होते.
गंमत म्हणजे इलेक्ट्रोल बॉन्ड्सच्या प्रकरणामध्ये याच मांस निर्यातदारांकडून, बीफ विकणाऱ्या कंपन्यांकडून सुद्धा भाजपनं पैसे घेतल्याचं उघड झालं. आणि अगदीच मार्च महिन्यातली एक जुनी बातमी मला सर्च करताना दिसली द वायरची, ज्याच्यामध्ये भारत दुसऱ्या क्रमांकाचा बीफ निर्यातदार बनलेला आहे जगामध्ये आत्ता. त्यामुळं लोकांच्या धार्मिक भावना भडकवण्यासाठी तुम्हाला हे नॉनव्हेज व्हेजचे विषय हवे आहेत, पण जिथं आर्थिक व्यवहार येतो तिथं मात्र तुम्हाला हे अस्पृश्य नाही आहेत. आणि त्यामुळं हे कोण काय खातंय यावरून आपण लोकांना लेबलं लावणं जे आहे ते खरं तर बंद केलं पाहिजे. मुघलांनी या देशावरती अनेक वर्ष राज्य केलं आणि त्यामुळं साहजिक आहे की त्यांच्या संस्कृतीमधल्या काही गोष्टींचा प्रभाव आपल्या म्हणजे वास्तुकलेवरती सुद्धा दिसतो. काही वास्तुशैली जी आहे ती अजूनही त्यांच्या नावानं टिकून आहे आणि सोबत आपल्या खाण्यापिण्यामध्ये सुद्धा काही संस्कार जे आहेत ते मुघली संस्कृतीचे आहेत. म्हणजे अगदी थेट जरी नसतील आले तरी आपली हिंदू परंपरा असं सांगते की जे चांगलं आहे ते आपण स्वीकारत राहतो, जे वाईट आहे ते आपण सोडून दिलं. म्हणजे हॉटेलमध्ये गेल्यानंतर सुद्धा कितीतरी नॉनव्हेज पदार्थांची नावं ही मुघल डिशवरून तुम्हाला पाहायला मिळतील. उत्तर भारतामध्ये जा, तिथं बिर्याणीचे अनेक प्रकार जे आहेत त्याच्यावरती सुद्धा या मुघल खाद्य संस्कृतीचा प्रभाव आहे जो आपल्याला नाकारता येणार नाही आणि कदाचित आपण सगळे ते एन्जॉय पण करू. आपल्याकडच्या सुद्धा काही गोष्टी इतर भागामध्ये अशाच पद्धतीनं पसरत गेलेल्या आहेत. हा लोकसंस्कृतीचा जो एक प्रवाह असतो आणि कोण सत्ताधीश आहे त्याच्यानुसार या सगळ्या गोष्टी ज्या आहेत संस्कृतीच्या त्या पण झिरपत असतात. पण म्हणून त्याच्यातलं चांगलं आपण घेतलं, जे वाईट होतं ते सोडून दिलं, एवढाच त्याच्याबद्दलचा भाव असला पाहिजे. केवळ खाण्यावरून अशी एकमेकांना लेबलं लावणं आणि त्यातही ऐन प्रचारामध्ये हा मुद्दा बनणं, मटण मासे, म्हणजे तुम्ही विचार पण करू शकला नसता की अशा पद्धतीनं एक मुद्दा निवडणुकीचा मुख्य मुद्दा किंवा प्रचाराचा मुद्दा बनू शकतो की ज्याच्यावरती पंतप्रधान बोलत राहतील. याच्या आधीच्या कुठल्या पंतप्रधानांनी या लेवलला जाऊन टीका केली आहे का मला माहिती नाहीये, पण 2024च्या या निवडणुकीमध्ये आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि Congress च्या जाहीरनाम्यामध्ये सुद्धा पंतप्रधान मोदी हे मुस्लिम अँगल शोधत होते आणि त्यांनी या सगळ्या जाहीरनाम्यावरून टीका केली, पण तो संपूर्ण जाहीरनामा बघा, त्याच्यामध्ये कुठेही मुस्लिम हा शब्द जो आहे तो Congress नं दिलेला नाहीये. त्यामुळं या सगळ्या प्रकरणावरून आता तुम्हाला नेमकं काय वाटतं, तुमच्यासाठी खरोखर हा मुद्दा महत्त्वाचा आहे का? कोण कधी मटण खातंय, कसे मासे खातानाचा व्हिडिओ दाखवतंय? खरं तर तुमच्यापैकी सुद्धा अनेक जण म्हणजे राजकीय विचारधारा कुठलीही असो, खाण्यापिण्याचे शौकीन असाल, वेगवेगळ्या खाद्य संस्कृतींचा अभ्यास करत असाल, त्याच्यातल्या काही गोष्टी शिकत असाल, मग या गोष्टींचा व्हिडिओ टाकला म्हणून जर तुम्हाला उद्या कोणी नावं ठेवली किंवा तुमच्यावरती शिक्का लावला तर तुम्हाला ते आवडणार आहे का? कमेंट्स करायला नक्की विसरू नका. चॅनल आपलं सबस्क्राईब देखील करत राहा आणि तुमच्या काही सूचना असतील तर त्या देखील नक्की कळवा. धन्यवाद.